नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इथे मात्र कल्पना विचारामध्ये असते. तेवढ्यात तिला प्रताप विचारतो, काय ग, कसला विचार करते आहे एवढा? तेव्हा मात्र कल्पना म्हणते की मला राहून राहून फक्त रविराज भाऊजींचंच सारखा मनामध्ये विषय येतो आहे की खरंच तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे की आपण थोडा या गोष्टीला वेळ द्यायला हवा, परंतु असं वाटतं की खूप ताणलं तर तुटून जाईल. कधी कधी असं वाटतं ना की आत्ता जाऊन रविराज भाऊजींना भेटावं आणि सगळं समजावून सांगावं. तेव्हा मात्र आता लगेचच इकडे प्रताप म्हणतो, खरं तर तू म्हणतेस ते पण बरोबर आहे आणि जर तू असं म्हणते आहे तर चल मग आपण त्यांना भेटून येऊ. आणि हे सगळं त्यांचं बोलणं मात्र सायली ऐकत असते. त्यानंतर मात्र आता ते दोघं तयार होण्यासाठी जातात आणि इकडे सायली मनामध्ये विचार करते की खरंच हे दुरावे तर माझ्यामुळे आले आहे, ही माणसंसुद्धा माझ्यामुळे तुटलेली आहे. देवा, काहीतरी असा चमत्कार होऊ दे आणि आता सगळं काही व्यवस्थित होऊ दे. आणि ती देवापुढे मात्र साखर ठेवायला आपल्या रूममध्ये जाते. दुसरीकडे आता प्रतिमाने छान बागेतनं फुलं तोडून फ्लॉवर पॉटमध्ये ठेवलेली असते, परंतु प्रिया मात्र ते काढून त्या जागी काटे ठेवते आणि अचानक आता प्रतिमा तिथे पुन्हा येते. तेव्हा हा सगळा प्रकार बघते आणि तिला खूपच मोठा धक्का बसतो. त्यामुळे आता ती तन्वीला विचारू लागते तर ती म्हणते, अगं नाही, मीच उलट तुला विचारणार होते की सकाळपासून मला हे असे काटे दिसत आहे, हे का ठेवले आहे असे? तर तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही गं, कसं शक्य आहे, मी स्वतः बागेतनं फुलं तोडून आणली होती आणि इथे ठेवली होती, त्यामुळे कसं काय शक्य आहे हे? तर आता लगेचच प्रिया पुन्हा आता प्रतिमा आजारी आहे असं सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करते की आई, होतं असं, औषधांचे साईड इफेक्टमुळे तुला होतो त्रास, तू बरेच दिवस तुझ्या तब्येतीकडे लक्ष पण नाही दिलं ना, असं म्हणून आता पुन्हा तिला दाखवते की तू किती आजारी आहे, तुला गोष्टी विसरायला होत्या, काही गोष्टी तुझ्या लक्षात राहत नाही. आणि आता पुन्हा तिला एकदा वेड्यात काढण्यासाठी ती प्रयत्न करत असते. तेवढ्यात मात्र तिथे कल्पना आणि प्रताप पोचतात आणि हा सगळा प्रकार ते बघतात. इकडे मात्र त्या दोघी सध्या तरी त्यांना काही सांगत नाही आणि त्यानंतर आता दोघांचं स्वागत करतात आणि या बसा, कॉफी वगैरे आणून देतात. तितक्यात मात्र आता ते सांगतात की खरं तर आम्ही रविराजला भेटायला आलो आहे. आणि त्यानंतर मात्र आता लगेचच प्रतिमा रविराजला फोन लावते आणि सांगू लागते, ते दोघं खास तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहे. आणि असं उत्साहामध्ये ती फोन करते, परंतु तिच्या चेहऱ्यावरचा रंग अचानक बोलताना उडतो. त्यामुळे आता कल्पना आणि प्रतापला मात्र अंदाज येतो. आणि त्यानंतर दुसरीकडे आपण बघणार आहोत की आता अर्जुनने जोशी वकीलला आपल्या गाडीमध्ये बसवलेलं असतं आणि तो त्याला सांगत असतो, तुला काय सांगितलं होतं? तर तेव्हा तो म्हणतो, पण तुम्हीच सांगितलं ना की मी तुम्हाला केस दिली आहे, हे त्यांना कळू द्यायचं नाही. तेव्हा तो म्हणतो, हे त्यांना कळू द्यायचं नाही मी म्हटलंय, पण त्यांचे फोन नाही उचलायचे असं कुठं सांगितलंय? तर तेव्हा तो म्हणतो, अहो ते फार डेंजर माणसं आहे, मला भीती वाटते. तर अर्जुन म्हणतो, खोटं बोलण्यात तू एक्सपर्ट आहे, चल उचल त्याचा फोन. आणि तेव्हा मात्र आता लगेचच प्रताप त्याचा फोन उचलतो आणि इकडे मात्र आता त्याला खूप बोलू लागतो महिपत, का रे कधी इतका फोन करतो आणि तुला उचलता काय येत नाही, तुझ्या हातावरनं काय वारं वगैरे गेलं का? तर तेव्हा तो म्हणतो, अहो नाही साहेब, काय आहे ना, माझी बायको माहेरी चालली, त्यामुळे ती म्हटली की तुम्ही आता आजचा वेळ माझ्यासोबत घालवायचा, म्हणून मी काही तुमचे मिस कॉलच बघितले नाही. आणि असे खोटे कारणं तो देऊ लागतो. इकडे आता महिपत म्हणतो, हां तू तुझ्या बायकोबरोबर वेळ घालव आणि इकडे आमची चांगली वाट लागू दे, तू तुझ्या बायकोबरोबर तिकडे गुलूगुलू करत बस, असं म्हणून तो त्याच्यावर ओरडू लागतो. दुसरीकडे मात्र आता कल्पना आणि प्रताप तिला म्हणू लागतात की हे बघ, आम्हाला कळतं आहे की रविराजने फोनवर काय उत्तर दिलं असेल, त्या गोष्टीची आम्हाला कल्पना होतीच, पण तरीसुद्धा आम्हाला प्रयत्न करायचे होते, पण त्याचा रागही साहजिकच आहे, तू टेन्शन घेऊ नको, हळूहळू होईल सगळं नीट, त्यामुळे आम्हाला माहिती आहे सध्या तरी त्याला आमचं तोंड बघण्याची सुद्धा इच्छा नसणार आहे. आणि दुसरीकडे मात्र आता प्रिया विषय बदलते आणि तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, आता तुम्ही कॉफी प्या, असं म्हणून ती त्या दोघांना पुन्हा कॉफीचा आग्रह करते. दुसरीकडे आता अथर्व मोबाईलमधनं मेसेज करतो त्याच्या गर्लफ्रेंडला आणि मी इथून पळून जात आहे असं इन्फॉर्म करतो. त्यानंतर बॅग भरतो आणि चैतन्याच्या घरातनं मात्र तो पळून जातो. दुसरीकडे आता अश्विन मात्र प्रियाला खूप फोन करतो आणि प्रिया मात्र त्याचे फोन उचलत नाही, त्यामुळे अश्विन खूपच अस्वस्थ होतो. इकडे मात्र आता प्रिया मनाशी म्हणते, थोडा दुरावा तर पाहिजेच ना, नाहीतर कसं कळणार तुला प्रेमाची भाषा, आणि आता एकदा तुला कळाली ना प्रेमाची भाषा, मग बघ मी किती स्पीडने तुझी बायको म्हणून सुभेदारांच्या घरात घुसते, असं म्हणून आता ती त्याचा फोनच उचलत नाही. इकडे अश्विन खूपच अस्वस्थ होतो आणि ही माझा फोन का उचलत नाही म्हणून तो सतत तिला फोन लावत असतो. दुसरीकडे मात्र किचनमध्ये वरती डबा काढण्यासाठी कल्पना स्टूलवर चढते. इकडे तिला सायली अडवत असते, आई थांबा, आणि ती विमलला खूप जोरजोरात आवाज देऊ लागते, विमल ताई इकडे या ना. तर तेव्हा मात्र विमल पूर्णाईंचा कमरा साफ करत असते, त्यामुळे तिच्या लक्षात येत नाही, आवाज येत नाही तिला. इकडे सायली खूप आवाज देते परंतु विमलला काही आवाज जात नाही. आणि आता सायली तिला सांगते, आई थांबा, हवं तर मी काढून देते, पण कल्पना मात्र काही ऐकायला तयार नसते आणि स्टूलवरनं तिचा पाय घसरतो आणि ती जोरातच खाली पडते. इतक्यात मात्र तिथे विमल येते आणि आता विमलवर सुद्धा कल्पना ओरडू लागते की काय ग मूर्ख आहेस का तू, एवढं तुला सांगते आहे तर तुला आता चल पटकन, बघत काय बसली, उचल पटकन मला आणि माझ्या रूमपर्यंत घेऊन जा. तर इकडे सायली तिला मदत करते परंतु ती सायलीचा सतत हात झटकत असते. त्यानंतर मात्र आता लगेचच ती म्हणते, एक काम कर पूर्णाई, असं पण घरामध्ये नाहीये, तू मला त्यांच्याच रूममध्ये घेऊन चल, उगाच एवढ्या पायऱ्या काय माझ्याकडनं चढवल्या जाणार नाही. तर सायली म्हणते, तुम्ही घेऊन जा त्यांना, मी लेप बनवून आणते. तर आता पुन्हा कल्पना तिचा हात झटकते आणि म्हणते, तू काय स्वतःला डॉक्टर समजते का गं, जरा शांत बस की. आणि आता विमलला म्हणते, तू अश्विनला फोन कर आणि त्याला विचार काय लावायचा आहे काय नाही. आणि असं म्हणून पुन्हा एकदा ती सायलीचा अपमान करून विमलसोबत मात्र तिथून निघून जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र अश्विन आणि प्रिया यांचा काही कॉन्टॅक्ट होत नसतो आणि अश्विन सतत कॉन्टॅक्ट करत असतो आणि तो खूपच अस्वस्थ असतो. दुसरीकडे चैतन्य मात्र अर्जुनला सांगतो की आता इथनं तो पळून गेलेला आहे, त्यामुळे आता पोलिसांचा मेसेज येतो आणि त्यावरनं आता चैतन्याच्या लक्षात येतं की त्याचं लोकेशन तर ट्रॅप करू शकलो नाही, पण त्याचे कॉल आणि मेसेजमुळे कळलं आहे की तो रत्नागिरीला पोचलेला आहे आणि त्यामुळे अर्जुन आता त्याच्या मागावर रत्नागिरीपर्यंत जाऊन पोचतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.